चे कट्टर समर्थक श्री सनील शेठ यादव या मैदानात उपस्थित आहेत. त्यांचं देखील आयोजकांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
सोडा.
एकोणचाळीस सुटतोय. एकला निसर्ग गार्डन कात्रज, दोनला रायफल ग्रुप वाकेश्वर, तीनला गौरी निलेश बंडलकर, चार वरती सार्थक त्रिंबक गायकवाड, आरुष पाटील गणेश गायकवाड तिसगाव कल्याण, पाचला नायक साहेब मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सहाला अनिकेत अशोक जोशी जुनी डोंबिवली, सातला विकास ड्रायव्हर अपसिंगे, आठला रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, नऊला.
सुटला. एकोणचाळीस एकोणचाळीस सुटला या मैदानातला आणि एकोणचाळीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? दोघात काटाकीर लढत चालू आहे. कोण बाजी मारणार? लढत लढत बाजी मारली, अतिशय सुंदर. ए मागणं गाड्या
गाडीवर लक्ष द्या रे, गाडीवर लक्ष द्या.
बघा किती गावली.
हा फॅन.
गट क्रमांक अडतीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक अडतीस चा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, पावती क्रमांक सहाशे सेहेचाळीस या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेते गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन.